प्रसिद्ध कलाकार Aishwarya Narkar व Avinash Narkar या जोडीला सोशल मीडियावर सध्या वेगवेगळ्या रील्सच्या माध्यमातून लोकप्रियता मिळत आहे. तर काही वेळेला ट्रोलिंगला देखील त्यांना सामोरं जावं लागतं. जरी ते ट्रोल होत असले तरी देखील ते रील्स करतात व प्रसंगी ट्रोलर्सना खडेबोल देखील सुनावतात. Aishwarya Narkar सध्या झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारत आहेत, पण खऱ्या आयुष्यात त्या सकारात्मक आहेत. तर Avinash Narkar यांची सन मराठीवरील कन्यादान मालिका नुकतीच संपलेली आहे. तर यांचा मुलगा Amey Narkar नाट्यसृष्टीत दिग्दर्शक म्हणून नशीब आजमावताना दिसत आहे. Amey Narkar हा गेली काही वर्ष अभिनेत्री isha Sanjay हिला डेट करत आहे. अमेयने सोशल मीडियावर याबद्दल ईशाच्या प्रेमाची कबुली देखील दिलेली होती. त्यामुळे ती ऐश्वर्या व Avinash Narkar यांची भावी सून म्हणून चर्चेत आली. ईशा ही अमेयची कॉलेजची मैत्रीण आहे. झी मराठीवर लवकरच लाखात एक आमचा दादा ही मालिका सुरू होत आहे आणि या मालिकेतून isha Sanjay प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यामध्ये अभिनेता नितीश चव्हाण मुख्य भूमिकेत दिसणार आहे आणि त्याला 4 बहिणी आहेत असं प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यातीलच एका बहिणीची भूमिका ईशा साकारत आहे. ईशाने याच्याबद्दलची पोस्ट सोशल मीडियावर शेअर करताच अमेयने देखील तिचे कौतुक केले आहे. तसंच Aishwarya Narkar यांनी देखील तिचं अभिनंदन केलेलं आहे. ईशाची ही पहिलीच मालिका आहे. पुण्याच्या ललित कला केंद्रातून तिने अभिनयाचं शिक्षण घेतलं आणि तसंच ती उत्तम भरतनाट्यम डान्सर देखील आहे. isha Sanjay हिला तिच्या पहिल्या पहिल्या मालिकेसाठी सेलिब्रिटी कट्टातर्फे मनापासून शुभेच्छा. तुम्हाला ऐश्वर्या व Avinash Narkar यांची सून कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या अशाच नवीन नवीन गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा.